एक छोटासा मुलगा त्याच्या दोन्ही हातामध्ये दोन सफरचंद घेऊन उभा होता. मुलाची आई समोर उभी होती. ती त्याला म्हणाली, "बाळा, एक सफरचंद मला दे." असे म्हणून मम्मीने हात पुढे केला. हे ऐकून त्या मुलाने लगेच एका हातातील सफरचंद दाताने कुरतडले. त्यानंतर त्याची मम्मी काहीतरी बोलणार तेवढ्यात त्याने हातातलं दुसरे सफरचंदसुद्धा दाताने कुरतडले. आपल्या मुलाचे हे वागणं बघून मम्मी थोडी शांतच झाली. तेव्हा लगेच तो मुलगा आपला छोटा हात पुढे करत म्हणाला, "मम्मी, हा वाला घे, हा जास्त गोड आहे." कधी कधी आपण संपूर्ण गोष्ट जाणण्याअगोदरच निष्कर्षापर्यंत पोचून जातो. कोणीतरी खूप छान लिहिले आहे, दृष्टीची शस्त्रक्रिया होऊ शकते, पण दृष्टिकोनाची नाही. फरक फक्त विचारांचा असतो, नाहीतर पायऱ्या वर पण जातात आणि खालीसुद्धा येतात.